गुड मॉर्निंग, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा रविवार. रविवार असल्यामुळे जरा निवांत कामं, डोकं धुणं सगळं, म्हणजे जरा कामं निवांत चाललेली आहेत. सगळं आवरावरी, एक्स्ट्रा कामं, जादाची कामं काढलेली आहेत, त्याच्यामुळे थोडा उशीर होतो. आज झालेला आहे तसा उशीर. मग देवपूजा मी करेपर्यंत मग हे म्हटले की मी आज पोहे करतोय. तर चला तुम्हाला मी हे हे कसे पोहे करतात ते तुम्ही प्रत्यक्षच बघा. चला आज ना मिस्टरांच्या हातचे पोहे खाणार आहे. आज रविवार असल्यामुळे मिस्टर म्हणले की मी पोहे करतो. तर आज ह्यांची पोहे करण्याची पद्धत बघा कशी आहे. तर पहिल्यांदा त्यांनी शेंगदाणे तळून घेतलेत आणि मग मोहरी टाकलेली आहे, मग कांदा टाकला आहे, मग आता हळद टाकतायत आणि बटाटे पण आहेत ना याच्यात टाक, बटाटे पण यांनी टाकलेले त्याच्यामध्ये.
हम्म.
हिरवी मिरची दिसते का?
नाही, नंतर टाकणार, मग ते जास्त तिखट होतं.
नाही का? <laughs> हां, हे बघा आमच्या हिरवी मिरची दाखवा ना तुम्ही केवढी टाकली. हे पहा, ती लवंगी आहे म्हणतात म्हणून ते लवंगी मिरची अगदी दोन तुकडे टाकलेले. आमच्यात तिखट जास्त चालत नाही आहे. तर आज अशा प्रकारे मिस्टरांच्या हातचा आम्हाला पोहे खायला मिळणार आहेत. हे पहा, इकडे पोहे तयार झालेले आहेत. मिस्टरांनी पोहे तयार केले. अरे वा, खोबरं बिबरं त्याच्यावर खराब झालेले टोमॅटो टाकून द्यायचे. ते दाखवता तुम्हाला हे मी कसे पोहे केले. हे पहा, आणि इकडं हे पहा, आता सासूबाईंना देतील हे. <laughs> त्यांची आरती उतारा माझी. हे बघा, सासूबाईंना देतात. बघा आता, हे बघा, इथं थेंब पडल्यामुळे तुम्हाला दिसतच असेल. पाऊस यायला लागलाय, बारीक बारीक चालू झालाय. खात्याने सांगितलंच होतं की पुण्यामध्ये पाऊस, पुण्यामध्ये पाऊस वादळ वाऱ्यासहित पाऊस आहे म्हणून सांगितलं होतं. आता बघूया. आमचे पोहे खाऊन झालेले, पोहे छान झाले होते. मिस्टरांनी आज आयते पोहे बनवून दिलेले आम्हाला. नाश्ता तर झालेला आहे, पोळ्या पण करून घेतल्यात मी. आता फक्त भाजी करायची आहे. सगळं आवरावरी खूप आहे आज. आज विशेष म्हणजे बघा किती दिवसांनी ह्यांना वाटलं आज करावं आपण काहीतरी नाश्ता बिष्टा, पोहे, म्हणून त्यांनी पोहे केले. खूप दिवसांनी म्हणजे खूप वर्षांनी म्हटलं तरी चालेल. चला आता मी भाजीला मी स्वयंपाक पोळ्या करून घेतल्यात मगाशी, आता भाजी करते. तर कोबीची भाजी, कोबी चिरते. हे पहा, बटाटा, टमॅटो, कोबी आणि मिरची कमी. आणि आता बघा किचन ओटा मी सगळं आवरून घ्यायचं आहे, खूप घाण झालेलं आहे. हे पहा, इकडे मी भाजी चिरून घेतली. आता मी कुकरमध्ये टाकणार आहे, भाजी करणार बनवणार आहे, पटदिशी होऊन जाईल म्हणून. तर पहा कुकर ठेवला गॅसवर आणि तेल पण त्यात टाकलेलं आहे. पाऊस चालूच आहे बघा, हुरू हुरू आता वाढला होता चांगला, पुन्हा कमी झालेला आहे. तर इकडे बनवते मी भाजी. तुम्ही म्हणताल कोबी कमी आणि बटाटा जास्त आहे. <laughs> कोबी कम बटाटा भाजी. जिरे मोहरी त्यात तेलामध्ये घातलेलं आहे आणि हिरवी मिरची, हळद, टमॅटो टमॅटो हिंग आणि हे बघा, हे पहा याच्यामध्ये मीठ साखर पण टाकलेली आहे टाकलेली आहे घातलेली आहे. आणि आता याला झाकण लावते, एक शिट्टीमध्ये भाजी होऊन जाईल. हे पहा आत्ता कामं आवरलीत बघा, फक्त आता आंब्याचा रस करायचं राहिलेला आहे. आता शेवटचे आंबे तेवढे पाच सात राहिलेले आहेत, एकदम आंब्याचा रस करून टाकते. त्या आंब्याचा रस, आंब्यावरची सगळी साल काढून धुतले स्वच्छ आंबे पहिला आणि सगळी साल काढली त्याच्यावरची. हे पहा सगळी वरनं साल काढून टाकलेली. आणि आता मी चाकूच्या साहाय्याने कट करून मिक्सरमधनं काढते किंवा मग खिसणीने खिसून टाकते ते. तेवढे आंब्याचा रस करून टाकणार आहे. हे म्हटले आता ह्याच्या पुढे नंतर ना आता मी बघू आठ दहा दिवस आंब्याचा विचारच करणार नाही आहे, आणणार नाही. म्हटलं आता आणूच नका, पाऊस पडला ना तर काय होतं त्याच्यामध्ये आळ्या पण होऊ शकतात, आंबे खराब होतात. त्याच्यामुळे आता हे तर छान आहेत रत्नागिरी हापूस आंबा, ह्या तो संपून टाकणार आहे आता. ते करते आता आंब्याचा रस. आणि हे गेलेत विरांशकडे, नातवाकडे माझ्या. ही खुर्चीवरती ठेवली होती बघा, हे पहा फरशी पुसताना झाडू पोछा करताना खुर्चीवरती ठेवली होती ही. हे पहा सगळी आवरावरी झालेली आहे.
हे पहा सगळं पुसापुसी आवरावरी झालेली आता. दाखवते बघा अजून सासूबाई निवांत झोपलेले आहेत नाश्ता करून.
गवर्नमेंट की ही नहीं, हर उस नागरिक की रिस्पॉन्सिबिलिटी है जो घूमने जाता है, जो भी है, तो कहीं ना कहीं हम भी कसूरवार हैं, हम भी दोषी हैं, क्योंकि ऑफ कोर्स ये चीज़ जो है वो अ, हमारी।
हे पहा सगळी आवरावरी झालेली आहे. चार भांडे पडले होते ते पण मी घासून टाकलेत. आता म्हणलं नकोच पुन्हा. चला करते आता इकडे आंब्याचा रस. लाईट लावून घेते. झाला आंब्याचा रस केला, फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. चला आता सासूबाई उठले की, झोपलेले सासूबाई त्या उठले ना त्यांना जेवायला वाढते. आणि आता तर बारा वाजलेले आहेत. आमचा टायमिंग काय, आम्ही उशिरा मी जेवत असते रोजचा, आम्ही दोन दीड दोन वाजता जेवत असते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.